रामकृष्ण हरी. मागील व्हिडिओमध्ये म्हणजे पहिल्या ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णिलेले गितेचे महात्म्य यातील भाग एक मध्ये आपण ज्ञानेश्वरीच्या पंधराव्या अध्यायापर्यंत गीतेसंबंधी ज्या ओव्या आल्या आहेत त्यातील काही बाबतीत आपण महात्म्य ऐकले आहे. आता अठराव्या अध्यायात आलेले महात्म्य पाहणार आहोत. अठराव्या अध्यायाच्या प्रस्तावनेत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ओव्यांचे सारांश रूपाने वर्णन दिलेले आहे. एवं वेदांचे मूळ सूत्र सर्व सर्वाधिकारैक पवित्र श्रीकृष्णे गीताशास्त्र प्रकट केले. त्याप्रमाणे वेदांचे सूत्ररूपाने असलेले मूळ व सर्व अधिकाराचे केवळ एकच एक पवित्र असे ठिकाण जे गीताशास्त्र आहे. अठराव्या अध्यायाच्या प्रस्तावनेत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या ओव्या लिहिल्या आहेत त्याचे ग्रंथरूपात प्रकाशन करतेवेळी सारांश रूपाने जे वर्णन आलेले आहे त्यासंबंधी आपण पाहणार. ज्ञानदेव म्हणतात, याप्रमाणे गीतेच्या रूपाने प्रत्यक्ष वेदच श्रीकृष्णाने अर्जुनाला उघड करून दाखविला. एका दृष्टीने वेदापेक्षा गीतेची योग्यता अधिक आहे, कारण वेद हा भगवंताच्या निश्वासातून निर्माण झाला होता, पण गीता भगवंतानी जागृतावस्थेत अर्जुनाला सांगितली. कांडत्रयात्मक वेदाचे बीज गीतेतच आहे. ज्ञानदेवाने यापुढे आपण वेदाचे मूळ गीता का म्हणतो? वेदाची तीन कांडे म्हणजे कर्म, उपासना व ज्ञान गीतेत कुठे कुठे आली आहेत व त्याचा कोणकोणत्या अठरा अध्यायापैकी कोणकोणत्या अध्यायात त्याचा विषय आहे या संबंधाने वर्णन आलेले आहे. प्रत्येक अध्यायातील विषय कसा कसा आहे याचा सारांश रूपाने आढावा घेतला आहे. वेदाचा अधिकार फक्त तीन वर्णांनाच आहे. वेदाचा अधिकार फक्त तीन वर्णांनाच आहे, स्त्रिया व शूद्रांना नाही. हे त्याचे न्यून म्हणजे कमीपण गीतेने घालविले. ही गोष्ट ज्ञानदेवानी वेदाची प्रतिष्ठा कमी न करता मोठ्या चातुर्याने सांगितली आहे. संसार दुःखात सापडलेल्या शूद्र व स्त्रिया यांचा उद्धार करणारा कोणी नाही हे पाहून वेदानेच गीतेचा अवतार घेऊन ती अडचण दूर केली. आता यापुढे मोक्षाचे अन्नछत्र सर्रास सर्वांना मोकळे केले आहे. ज्ञानदेव अर्जुनाची प्रशंसा करतात. याच्या प्रेमामुळेच भगवंतांनी हे गुह्य सांगितले. त्यामुळे जगाला जन्ममरणाच्या संसारातून सुटण्याचा मार्ग मिळाला. धन्य तो अर्जुन व धन्य त्याचे पवित्र कुळ. अनंत जन्मीचे पुण्यगाठी असेल तरच हे गीताशास्त्र ऐकावयास मिळते. पण ऐकावयास मिळून सुद्धा त्याचे जर शास्त्र संप्रदाया संप्रदायपूर्वक अनुष्ठान घडले नाही तर ते उपयोगाला येत नाही. संप्रदाय म्हणजे ऐकणाऱ्याचा अधिकार. गीतेचा अधिकारी म्हणजे तपी, देव व गुरु यांचा भक्त असला पाहिजे, ऐकण्याची चाड बाळगणारा असला पाहिजे. व माय माझ्या संबंधी म्हणजे भगवान श्रीकृष्णासंबंधी ज्याला आदर आहे अशा गुणाने संपन्न असणारा, परंतु हे गुण जर अंगी नसतील मग तो ब्रह्मदेवाच्या योग्यतेचा जरी असला त्याला तरी त्याला कौतुकाने देखील गीता सांगू नये, त्याचा काही उपयोग होणार नाही. मग अधिकार संपन्न पुरुषाला ईश्वर प्रसन्न व्हावा या एका हेतूने जो गीतेत सांगेल, जो गीता सांगेल तो गीतेचा वक्ता मला अतिशय प्रिय आहे असे भगवान श्रीकृष्ण म्हणतात. जे श्रोते श्रद्धेने व आदर आदराने गीता ऐकतात त्यांनाही तेच फळ मिळते. कांडत्रयात्मक म्हणजे वेदाचे तीन भाग झालेले आहेत, आपण प्रस्तावनेच्या याच्यामध्ये ऐकले. कर्म, उपासना आणि ज्ञान. ते कोणकोणत्या अध्यायात आलेत तेही आपण थोडंसं पाहूया. तरी पहिला जो अध्याय तो शास्त्र प्रवृत्ती प्रस्तावो द्वितीय सांख्य सद्भावो प्रकाशिला. तर पहिला जो अध्याय आहे तो गीता शास्त्राच्या प्रवृ प्रवृत्तीची प्रस्तावना आहे व दुसऱ्या अध्यायात सांख्यशास्त्राचा अभिप्राय थोडक्यात सांगितला आहे. मोक्षदानी स्वतंत्र ज्ञानपद प्रधान हे शास्त्र येतुलाले दुजी सूत्र उभारिले.
गीताशास्त्र ज्ञान प्रधान असून मोक्ष देण्यास स्वतंत्र आहे इतकेच दुसऱ्या अध्यायात सांगितले आहे. मग अज्ञाने बांधलिया मोक्षपदी बैसावया साधन आरंभू तो तृतीय अध्यायी बोलिला. जे देहाभिमान बंधे सांडोनी काम्य निषिद्धे विहित परी अप्रमादे अनुष्ठावे. कारण की देहांकार रूपी बंधनाने बद्ध झालेल्या जीवानी काम्य व निषिद्ध कर्माचा त्याग करून विहित कर्माचे आचरण करावे, परंतु त्या विहित कर्माचरणात चुका करू नयेत. ऐसेनी सद्भावे कर्म करावे हा तिचा अध्याय जो देवे निर्णय केला ते जाणावे कर्मकांड होय. अशा रीतीने शुद्ध भावाने कर्म करावे हा जो तिसऱ्या अध्यायात भगवान श्रीकृष्णाने निर्णय घेतला ते कर्मकांड जाणावे असे ज्ञानेश्वर माऊली महाराज म्हणतात. आणि तेची नित्याधिक ज्ञानाचे आवश्यक आचरता मोचक किवी होय पा. आणि तेच नित्याधिक कर्म आचरले असता अज्ञानापासून खास सोडविणारे म्हणजे अज्ञानाचा नाश करणारे कसे होईल. आयशी अपेक्षा झाली या बद्ध मुमुक्षु ते आलिया देवे ब्रह्मार्पणत्वे क्रिया सांगितली. जे देह वाचा मानसी विहित निपजे जे जैसे ते एक ईश्वरोद्देशे की जे म्हणितले. म्हणजे इच्छा झाली असता व बद्ध पुरुष मुमुक्षतेला आला असता त्याच्याकरिता देवाने ब्रह्म ब्रह्मार्पण बुद्धीने कर्म करण्यास सांगितले. ते असे की शरीर वाचा व मन याच्याकडून जे जे विहित कर्म जसे होईल ते ते विहित कर्म एका ईश्वराच्या उद्देशाने करावे असे देवांनी सांगितले. हेच ईश्वरी कर्मयोगे कथन भजन कथनाचे खागे आदिरिले आदरिले शेष भागे चतुर्थाचे नि कर्मयोगाने ईश्वराच्या ठिकाणी उपासना कशी करावी या सांगण्याच्या विषयास चौथ्या अध्यायाच्या शेवटच्या भागात आरंभ केला. ते विश्वरूप अकरावा अध्याय अध्यावो संपे जव आगावा तव कर्मे ईशु भजावा हे जे बोलिले. चौथ्या अध्यायाच्या अखेरपासून तो विश्वरूपाच्या अकराव्या अध्याय सर्व संपेपर्यंत कर्माच्या योगाने ईश्वराची उपासना करावी हे जे सांगितले ते अष्टाध्यायी उघड जाणे ते देवता कांड शास्त्र सांगतसे आड मोडून बोले. या गीतेमध्ये त्या आठ अध्यायात स्पष्ट देवताकांड म्हणजे उपासना कांड आहे असे गीताशास्त्र सांगत आहे. हे आड पडदा सारून मी म्हणजे ज्ञानेश्वर माऊली स्पष्ट सांगतात. आणि तेनेची ईश प्रदा प्रसादे श्री गुरु संप्रदाये लब्धे साच ज्ञान उद्बोधे कोवळेजे. आणि उपासनेने प्रसन्न होऊन मिळविलेल्या ईश्वराच्या त्या प्रसादाने व गुरुच्या संप्रदायातून प्राप्त झालेले जे खरे कोवळे अदृढ ज्ञान अनुभवाला येते ते अद्वेष्टादी प्रभृतिकी अथवा अमानित्वादिकी वाढविजे म्हणून लेखी बारावा गणू. ते कोवळे ज्ञान अद्वेष्ट वगैरे बाराव्या अध्यायाच्या भागामध्ये अथवा तेराव्या अध्यायाच्या अमानित्व वगैरे भागामध्ये दृढ म्हणजे कसे करावे हे सांगितले आहे. म्हणून आम्ही बाराव्या अध्यायाची गणना ज्ञानकांडात करतो असे माऊली म्हणतात. तो बारावा अध्याय आधी आणि पंधरावा अवधी ज्ञान फळपाक सिद्धी निरूपणासी. तो बारावा अध्याय पहिला धरून अशा या चार अध्यायात निरूपणाला ज्ञानरूपी फळाच्या परिपक्वतेची पूर्णता हा विषय आहे. म्हणून चहुई येही ऊर्ध्व मुळांती अध्यायी ज्ञानकांड ते ठाई निरूपिजे. म्हणून ऊर्ध्व मूल, ज्याचं मूळ वर आहे आणि शेंडे खाली आहेत, म्हणजे आकाशाकडं मूळ इतर झाडापेक्षा हे मूळ. तर आता त्याचा जर ह्या प्रत्येक ओळीचा विस्तार जर केला तर हा व्हिडिओ फार मोठा होऊ शकतो, म्हणून त्याचं <clears throat> थोडक्यात समजेल एवढाच अर्थ देण्यात येत आहे. म्हणून ऊर्ध्वमूल हा श्लोक ज्या आधारात अध्यायात आहे तो अध्याय पंधरावा शेवटी धरला, एक एक ते पंधरावा हा शेवटी धरला आणि चार ते बारा म्हणजे पंधरा अध्यायात ज्ञानकांड सांगितले आहे. एवं कांडत्रय निरूपणी श्रुतीची हे कोडी सवानी गीता पद्यरत्नांची लेणी लिहिली आहे. याप्रमाणे गीता ही कांडत्रयाचे निरूपण करणारी गोजीरवाणी श्रुतीच आहे व या श्रुतीने गीतेतील श्लोकरूपी रत्नांचे अलंकार घातलेले आहेत. हे असो कांडत्रयात्मक श्रुती मोक्षरूप फळ एक बोभाये जे आवश्यक ठाकावे म्हणून. हे राहू द्या, हे तीन भाग असलेली गीतारूपी श्रुती जे एक मोक्षरूपी फळ आवश्यक प्राप्त करून घ्यावे म्हणून गर्जना करीत आहे, ते आपल्याला सांगत आहे. तयाचे नि साधन ज्ञानेशी वैर करी जो प्रति दिवशी तो अज्ञान वर्ग षोडशी प्रतिपादिजे. त्या मोक्षाचे साधन जे ज्ञान, त्या ज्ञानाशी नेहमी वैर करणारा जो दंभादी सहा अज्ञानाच्या दोषांचा समुदाय तो सोळाव्या अध्यायात प्रतिपादन केला आहे. तोच शास्त्राचा बोळावा घेऊन वैरी जाणावा हा निरोपू तो सतरावा अध्याय येत. स्वरूप मुक् आपल्या स्वरूपरूपी मुक्कामावर पोचविणारा शास्त्ररूपी रक्षक बरोबर घेऊन अज्ञान गुणाचा समुदाय रूपी वैरी जिंकावा हा देवाने निरोप जेथे सांगितला आहे तोच या गीतेत सतरावा अध्याय आहे. ऐसा प्रथमा लागोनी सतरावा लानी करुनी आत्मनिश्वास विवरुनी दाख दाखविला देवी. याप्रमाणे पहिल्या अध्यायापासून ते शेवट सतराव्या अध्यायापर्यंत देवाने आपला निश्वास जो वेद तो स्पष्ट करून दाखविला. तया अर्थ जाता अशेषा केला तात्पर्याचा अवाका तो हा अठरावा देखा कलशाध्यय. त्या पहिल्या अध्यायापासून ते सतराव्या अध्यायाच्या अखेरपर्यंत सतरा अध्यायात सांगितलेल्या संपूर्ण अर्थशास्त्रा अर्थ मात्रांच्या तात्पर्याचे एक एकीकरण जेथे केले आहे तो हा अठरावा शेवटचा अध्याय आहे. एवं सकळ सांख्य सिंधू श्री भगवद्गीता प्रबंधू हा औदार्य आगळा वेदू मूर्तू जाण. याप्रमाणे श्री श्री भगवद्गीता रूपी काव्यग्रंथ हा सर्व ज्ञानाचा समुद्र आहे व हा औदार्याने असलेला मूर्तिमंत वेदच आहे असे समज असे अर्जुनाला ज्ञानेश्वर माऊली सांगत आहेत. हे सर्व जे श्लोक आलेले आहेत ते कर्मकांड म्हणजे कांडत्रयात्मक म्हणजे कर्म, उपासना आणि ज्ञान हे कोणकोणत्या अध्यायात आले या संबंधी आपण सांगितले. आणि तोही गीता महात्म्याचाच भाग आहे ज्ञानेश्वर माऊलींनी विस्तृत केलेला. आता आणखी पुढे काही ओळी आहेत त्या आपण थोडक्यात बघू. वेदू संपन्नू संपन्नू होय ठाई परी कृपणू ऐसा अनु नाही, जे कानी लागला तीही वर्णांचाची. वेद मूळचाच संपन्न आहे, परंतु त्याच्यासारखा दुसरा कोणीच कृपण नाही, कारण की तो ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य या तीन वर्णाच्याच कानाला लागला. म्हणजे काय झालं, वेद हा म्हणजे वेद हा तीन वर्णांनीच ऐकावा अशी त्याची आज्ञा आहे.
येरा भवव्यथा ठेलिया श्री शूद्र श्री शूद्राधिका प्राणिया अनवसरू मांडून या राहिलाय. संसार दुःखात सापडलेल्या इतर स्त्री शूद्राधिक प्राण्यांना आपल्या ज्ञानाचा लाभ घेण्यास अधिकार नाही असे ठरवून वेद स्वस्थ राहिला आहे. तरी मज पाहता ते मागील उणे फेडावया गीतापणे वेदू वेठला भलतेने सेवे होवावया. पहा, तर विचार केला असता ज्ञानेश्वर माऊली असे म्हणतात की मला असे दिसते की तो आपला मागील कमीपणा नाहीशी करण्यासाठी व वाटेल त्याला सेवन करण्यास योग्य होण्याकरिता भगवान श्रीकृष्णाने लिहिलेल्या गीतेवर ज्ञानेश्वरी ही मराठीतील टीका गीतारूपाने प्रकट मराठी ज्ञानेश्वरी प्रकट झालेली आहे. नवे अर्थे रिगोनी मनी श्रवणे लागो निकानी जपमिशे वदनी वसोनिया. अशा रीतीने वेद सर्वांना सेवन करण्यास योग्य झाला नाही काय? हा गीतारूपी वेद अर्थाने मनात प्रवेश करून श्रवणाने कानाला लागून व जपाच्या निमित्ताने मुखात वास्तव करून गीतेचा पाठू जो जाणे तयाची तयाचेने सांगातीपणे गीता लिहो निवहाने पुस्तक मिशे. गीतेचा जो पाठ जाणणार आहे त्याच्या संगतीला राहून व गीता लिहून ती पुस्तक रूपाने बाळगणे. ऐसैसा मिसकटा संसाराचा चोहटा गवादी घालीत चोखटा मोक्ष सुखाची. अशा अशा निमित्ताने संसाराच्या चव्हाट्यावर शुद्ध मोक्ष सुखाचे चांगले अन्न सत्र गीतेच्या रूपाने वेदच घालीत आहे. या लागी मागिली कुटी भ्याला वेदू गीतेचा पोटी रिगाला आता गोमटी कीर्ती पातला. याकरिता मागच्या अपवादाला भिवून वेद गीतेच्या पोटात शिरला आणि तो वेद चांगली कीर्ती पावला. म्हणून वेदाची सुश्रव्यता ते हे मूर्त जाण श्री गीता श्री कृष्णे पांडुसुता उपदेशिली. म्हणून वेदाचे चांगले सेवन करण्यासारखे जी मूर्तिमंत रूप ते हे श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेशिलेली श्री गीता आहे. परी वत्साचे निवर्षे दुबतो दुभते होय घरोद्देशे झाले पांडवाचे निमिषे जगत उद्धरण जगत उद्धरण. परंतु वासराच्या प्रेमाने लागणारे गीतेचे दुभते जसे घरातील सर्व माणसाच्या उपयोगास येते त्याप्रमाणे अर्जुनाच्या निमित्ताने आपल्याला ही गीता ऐकावयास मिळत आहे.
तैसे अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. त्याप्रमाणे अर्जुनाच्या निमित्ताने लक्ष्मीपती श्रीकृष्णाने गीता प्रकट करून जगाचे जन्म मरणा एवढे थोर ओझे दूर केले. सर्व शास्त्र रत्नदीप्ती उजळिता हा त्रिजगती सूर्यू नव्हे लक्ष्मीपती वक्राशीचा. सर्व शास्त्ररूपी रत्नाचे तेज प्रकट करणारा हा त्रैलोक्यात लक्ष्मीपतीच्या मुखरूपी आकाशातला गीतारूपी सूर्य नाही काय? बाप कुळते पवित्र जेथेचा पार्थू या ज्ञाना पात्र जेने गीता केले स्वतंत्र आवारू जगा. जो अर्जुन या गीतारूपी ज्ञानाला योग्य झाला व ज्या अर्जुनाने गीताशास्त्ररूपी स्वतंत्र कोट जगाला केला तो अर्जुन ज्या कुळात उत्पन्न झाला ते कुळ पवित्र व धन्य आहे. ज्ञानेश्वर भगवान की जय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानेश्वर भगवान की जय. राहिलेलं आता पुढील तिसऱ्या भागात पाहू.